नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवले शेवग्याची शेंगची पातळ भाजी आणि शेपूची सुकी भाजी, खरडा शेपू. तर इथं मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकले आणि हा लसूण टाकून घेते. आता जरा तांबूस रंगावरती तळून घेते. आता लसूण तळून झाला, आता खरडा टाकून घेतला मी हा. आता आपण थोडा भाजून घेतो, काय भाजलेलाच असतोय. आता हा शेपू स्वच्छ धुवून नितळ ठेवला होता आणि बारीक तो चिरून घेतले. तर मी चांगली परतून घेतली. आता मीठ टाकून घेते. मीठ सगळ्या भाजीला आता लावून घेते मिक्स करून. आता ह्याला गॅस बारीक करते आणि भाजी शिजवून घेते. तर भाजी त्या शेगडीवर शिजते तोपर्यंत शेंग करून घेते. तेल ठेवले पातेल्यात, तेल गरम झालं, थोडंसं जिरं टाकून घेतले. आता हे माझ्याकडे तयारच वाटण आहे, आलं, लसूण, खोबरं आणि कांदा, थोडीशी कोथिंबीर, असं हे वाटण आहे. आता हे वाटण मी चांगलं भाजून घेते. मी नेहमीच वाटण थोडंसं तयार ठेवते, म्हणजे आयत्या वेळेला पटकन भाजी करायला बरं पडतं. आता मसाला मी चांगला बारीक गॅसवरती भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये एक टोमॅटो टाकून घेते.
आता याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घेते. काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, धने जिरे पावडर, थोडीशी हळद आणि हा घरचा कांदा लसूण मसाला. आता याच्यात थोडंसं पाणी ओतते. जरा दोन मिनटं मसाला शिजून घेते. आता याच्यामध्ये शेंग टाकून घेते. आता पाणी ओतून घेते. मीठ टाकून घेते. आता शेंग मी चांगली शिजवून घेते. आता शेपूच्या भाजीमधलं पाणी आटलेलं आहे. अजून थोडं पाणी आहेच. आता याच्यात मी हे शेंगदाणे आहेत ना, हे असे फुलं काढून घेतलेले ते टाकून घेते. आता अजून बारीक गॅस करून भाजी पण शिजवून घेते. अशा प्रकारे आपली शेपूची भाजी तयार झालेली आहे. शेंग पण आपली झालेली आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.